नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक सात हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, सरसंद्र तीन हजार नऊशे पंचवीस, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती जळगाव आवक चारशे पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर आवक पाचशे बावन्न क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र चार हजार पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. हिंगोली आवक नऊशे क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र तीन हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला आवक चार हजार दोनशे नव्वद क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे पन्नास, सरसंद्र चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक चार हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, सरसंद्र चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक वक्कल पाच हजार रुपये क्विंटल आज वाशिममध्ये सोयाबीनला भाव मिळाला. वाशिम अनसिंग आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, सरसंद्र चार हजार पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मूर्तिजापूर आवक एकोणावीसशे क्विंटल, कमीत कमी चौतीसशे पंचावन्न, सरसंद्र अडतीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.